शहरी आरोग्य केंद्र पठाणचौक येथील डॉक्टर निराग खान स्त्री वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महानगरपालिका उर्दू माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जमील कॉलनी अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने कीटकजन्य आणि जलजन्य आजाराविषयी जागरूकता कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी शाळेचे प्राचार्य अब्दुल साई यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले, तर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, मनपा अमरावती, तसेच डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग अधिकारी, मनपा अमरावती, डॉक्टर अश्विनी भिलावेकर, वैद्यकीय अधिकारी, मौलाना आझाद यांचे स्वागत अब्दुल साई प्राचार्य यांनी पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत केले. अब्दुल साई प्राचार्य यांनी कीटकजन्य व जलजन्य आजाराविषयी हा कार्यक्रम शाळेत खेळाविषयीचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्या सतत पडत असलेल्या पावसाबद्दल माहिती देऊन या पावसाळ्यात कीटकजन्य आजाराचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो, याबाबत आपण उपाययोजना कशा कराव्या याविषयी विस्तृतपणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच झालेल्या कार्यक्रमाची सांगता सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसोबत करावा, जेणेकरून कीटकजन्य आजारांना आळा घालता येईल व उपाययोजना करता येईल, डॉक्टर विशाल काळे यांनी आवर्जून सांगितले. फ्रीजच्या मागे असलेल्या ट्रे, फुलदाण्या, नारळाच्या करवंट्या, पाण्याचे हौद, रांजण व साचलेले पाणी यांना खाली करून आठवड्यातून एक दिवस कोरडा ठेवाव्या, जेणेकरून डासांचे उत्पत्ती स्थान नष्ट होईल. तसेच आरोग्य कर्मचारी व आशाताई यांना कीटकजन्य आजाराविषयी मदत करावी. डॉक्टर रुपेश खडसे, साथ रोग अधिकारी यांनी कीटकजन्य आजाराविषयी योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांमध्ये एक अनोखा जोश निर्माण केला. त्यांनी जशी बंदुकीतून एक गोळी निघाली आणि ती जर व्यक्तीला लागली तर एक व्यक्ती मरण पावतो, परंतु एक डास कित्येक नागरिकांचे जीवन धोक्यात टाकू शकतो, ज्याची कल्पनाही आपण करू शकत नाही. त्यामुळे आपण आपल्या परिसर व विद्यालय स्वच्छ ठेवावा, जेणेकरून डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया व इतर कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव आपल्याला, आपल्या कुटुंबातील व्यक्तींना होणार नाही, याविषयीची परिपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी मार्गदर्शकांचे, प्रमुख अतिथींचे मार्गदर्शन उत्स्फूर्तपणे ऐकून घेतले. दीपंकर बर्डे, आरोग्य सेवक यांनी सूत्रसंचालन दरम्यान काही मराठी शायरी म्हणत डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या आजाराची माहिती विद्यार्थ्यांमार्फत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. ओळख ही आहे डेंग्यूची, मच्छरांच्या प्रेमाची, एक चावा घेतला की वाट लागते जीवाची. पाणी साठवू नका घराभोवती, डेंग्यू दूर होऊ आपण एकत्र येत. पावसात आला पाहुणा नवा, मलेरिया नावाचा जीवाला हवा. नेट्स लावा, औषधी फवारणी करा, स्वच्छता ठेवा, रोग दूर करा. स्वच्छतेत आहे शक्ती, थेंब थेंब मच्छर वाढतो, जागरूक नागरिक यालाच आळा घालतो. याप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये शेरोशायरी अंदाजामध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तसेच डेंग्यू मलेरियाविषयी विद्यार्थ्यांना शपथ दिली. या कार्यक्रमाप्रसंगी शहरी आरोग्य केंद्र पठाणचौक येथील सर्व आरोग्य कर्मचारी, आशा उपस्थित होत्या. तसेच शाळेचे प्राचार्य अब्दुल साई, सहाय्यक शिक्षिका सलीना सुलतान, शबाग सिद्दीकी, हाफिज खान, अर्शिया कौसर, अब्दुल साकी, आशिया फरहीन, दुरेश्वर, आतिफ अनवर, अमर खान, यशरा, सानिया या सर्व शिक्षकवृंद व शिक्षिका यांनी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला.